नमस्कार, मी अतुल शेलार, Nutrihub India private limited, Nashik. तर आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटची शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ त्या- त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि त्यांनी कसं हे केलं. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी प्राध्यापक दादासाहेब देशमुख, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अं, आज या ठिकाणं अतुल शेलार सर यांनी मार्गदर्शन केल्यामुळे हा बघा तुम्ही बघताय समोर हा नऊ महिने आणि चौदा दिवसांचा प्लॉट आहे आणि सरांचं मार्गदर्शन नेहमीच आमच्या पाठीशी राहिलं, त्यामुळं हा जो प्लॉट आहे हा दीड एकराचा प्लॉट तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघताय. यामध्ये अं, मी रोपाची लागवण केलेली आहे आणि यानंतर ज्या पुढल्या ज्या प्रोसेस आहेत त्या शेलार सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या मार्गदर्शक सूचना केल्या त्या मार्गदर्शक सूचनानुसार सगळा या ठिकाणचा शेड्यूल आम्ही बसवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर सरांनी जे मला एक औषध दिलं होतं जे न्यूट्रीहबचं आहे इंट्रा ब्लेंड, या औषधाचा रिझल्ट खूपच मला छान वाटलेला आहे. कारण अं, आपण जनरली खतं भरपूर देतो पण हे खतं जमिनीमध्ये फिक्स होतात आणि हेच मार्गदर्शन मला शेलार सरांनी केलं की जे फिक्स झालेले खतं आहेत हे डिझॉल्व कसे करायचे आणि त्याची जी अपटेक कॅपॅसिटी आहे क्रॉपची ही कशी वाढवायची याच्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि मी आज जवळपास पाच दिवसापूर्वी बघा पाच दिवसापूर्वी तुम्ही अं, मी याला एंट्रा ब्लेंड नावाचं औषध सोडलं आणि याचा इफेक्ट माझ्या ऊसाला असा झाला की मी एक चिकटपट्टी या ठिकाणी लावली होती. ही चिकटपट्टी तुम्ही बघता या ठिकाणी की यामध्ये हा जो गॅप पडलाय एवढी मोठी साईज अगदी पाच ते सहा दिवसामध्ये या ठिकाणी वाढलेली तुम्हाला दिसत आहे.
मग तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढंच की आपल्या जमिनीत पूर्वीपासून आपण खतं टाकतोय एक वर्षाची, सहा महिन्याची, आणि ऊस म्हणलं की पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या मनात फक्त अं, भरपूर असं खत अं, रासायनिक खत देणं, मग ते मातीत जातं. मातीत गेल्यानंतर फॉस्फरस कॅल्शियमवर रिॲक्ट होऊन कॅल्शियम फॉस्फेट तयार होतो, ते मुळं कधीच उचलू शकत नाही. तर न्यूट्रिहब कंपनीने दर्जेदार असे प्रोडक्ट आणले आहे इंट्राब्लेंड. ते काय करतं, नाईट फॉस्फरस आणि कॅल्शियम किंवा फॉस्फरस झिंक यांची रिॲक्शन तोडून ते अवेलेबल स्वरू स्वरूपात करतं. यांनी ऊस, हा ऊस फक्त नऊ महिन्याचा आहे, यांनी भरपूर असा रासायनिक डोस दिला होता, तरी पण त्यांची साईज काय होत नव्हती, कांड्याचं अंतर वाढलं होतं. पण त्यानंतर इंट्राब्लेंड वापरल्यानंतर त्यांना साईजमध्ये फरक जाणवला. तर सर्व शेतकरी मित्रांना एवढीच विनंती आहे की तुम्ही खत देताय, त्याचबरोबर ते अ, पिकाला लागू होत नाही, होते का नाही याकडे पण आपण लक्ष द्यावे. तर यानंतर तुम्ही प्लॉटवर रिझल्ट बघून इंट्राब्लेंड औषधे आपल्या ऊस पिकासाठी अवश्य वापरावे. नमस्कार.